नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती जमा होणार आहे. त्यासाठी GR हा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो काही सातवा हप्ता आहे तो लवकरच शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती जमा होणार आहेत. जे काही पात्र शेतकरी आहेत अशा पात्र शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती त्या हप्त्याचं वितरण हे केलं जाणार आहे. त्यासाठी 1932.72 कोटी रुपयाचा निधीची ही तरतूद करण्यात आलेली आहे. PM किसानच्या धर्तीवरती नमो शेतकरी योजनेचा जे काही पात्र शेतकरी आहेत त्यांना ह्या हप्त्याचं वितरण त्या ठिकाणी केलं जाणार आहे. PM किसानचा जो काही 20वा हप्ता ज्या शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती जमा झालेला आहे ते शेतकरी नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्यासाठी त्या ठिकाणी पात्र राहणार आहेत. PM किसानचा जो काही हप्ता वितरित झाल्यानंतर नमोचा हप्ता कधी येणार अशी प्रतीक्षा शेतकऱ्यांना लागलेली होती, पण आता ती प्रतीक्षा संपलेली आहे, कारण त्यासाठी जो लागणारा निधी आहे त्याची तरतूदही करण्यात आलेली आहे. त्यामुळं पुढील काही दिवसांमध्ये शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती तो सातवा हप्ता त्या ठिकाणी वितरित केला जाणार आहे. मग त्यासाठी लागणारा जो काही 20व्या हप्त्याचा जो डाटा आहे तो डाटा नमो शेतकरी महासन्मान निधी त्या ठिकाणी जी काही योजना आहे त्यासाठी तो वापरला जातो. म्हणजे PM किसान योजनेमध्ये जे पात्र शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना नमोचा हप्ता त्या ठिकाणी दिला जातो. त्यामुळे जो काही 20वा हप्ता ज्या शेतकऱ्यांना भेटलेला आहे तो डाटा त्या ठिकाणी जो राज्य सरकार म्हणजे नमो शेतकरी योजनेमध्ये त्या ठिकाणी वापरून जे पात्र शेतकरी आहेत अशा शेतकऱ्यांना तो हप्ता त्या ठिकाणी त्यांच्या अकाउंटवरती जमा केला जाणार आहेत. म्हणजे एप्रिल 2025 ते जुलै 2025 मध्ये सातव्या हप्त्याचे वितरण हे होणं गरजेचं होतं, तो त्या ठिकाणी डिले झालेला आहे. म्हणजे शेतकऱ्यांना भेटण्यास त्या ठिकाणी विलंब झालेला आहे, पण आता निधी त्या ठिकाणी मंजूर झाल्यामुळे तो लवकरच शेतकऱ्यांच्या अकाउंटवर त्या ठिकाणी जमा होणार आहेत. म्हणजे जे काही पात्र शेतकरी आहेत, PM किसानचा 20वा हप्ता ज्या शेतकऱ्यांना मिळालेला आहे आणि नमो शेतकरी योजनेमध्ये त्याच शेतकऱ्यांना सातव्या हप्त्याचे वितरण त्या ठिकाणी होणार आहेत. आता ज्या शेतकऱ्यांना पाठीमागील हप्ते मिळालेले नाहीत तर त्यांना हा हप्ता भेटेल का, किंवा पाठीमागील हप्ते हे ह्या हप्त्याबरोबर त्या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळणार का? तर तुम्ही जर तांत्रिक अडचणीमुळे किंवा चुकीच्या पद्धतीमुळे जर तुम्हाला हप्ता मिळालेला नसेल तर नक्कीच तुम्हाला ह्या हप्त्याबरोबर पाठीमागचे हप्ते त्या ठिकाणी भेटून जातील. कारण PM किसानमध्ये काही तांत्रिक अडचणीमुळे तुम्हाला हप्ता मिळालेला नसेल आणि 20व्या हप्त्याबरोबर जर तुम्हाला 19वा किंवा 20वा हप्ता त्या ठिकाणी वितरण झालेला असेल तर नक्कीच तुम्हाला नमो शेतकरी योजनेचे जे काही पेंडिंग हप्ते आहेत ते त्या ठिकाणी वितरित होऊ शकतात. त्यासाठी बँक DBT तुमचं त्या ठिकाणी ॲक्टिव्ह असणं गरजेचं आहे. म्हणजे जे काही पात्र लाभार्थी शेतकरी आहेत त्यांच्या बँक संलग्न अकाउंटमध्ये त्या ठिकाणी हा हप्ता त्या ठिकाणी जमा केला जाणार आहे.
अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या शेतकरी मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.